गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी प्रणव जीवन जोशी ब्रह्मचैतन्य याज्ञिक पाठशाळेने आयोजित केलेले शिबिर पूर्व तिसरीमध्ये सहभागी झालो आहो होतो. शिबिरामध्ये अमोल गुरुजींनी आम्हाला स्त्री सुक्त, पुरुष सुक्त, महिम्न, संध्या व आम्हाला संध्याचे महत्व सांगितले. त्याच्यामध्ये आम्हाला सांगितले, संध्या जर माणसाने नाही केली तर आपल्याला पाप लागतं आणि संध्या आपण केली तर त्याचा काहीच फरक पडत नाही, कारण की संध्या आपलं हे एक कर्मच आहे. आणि अमोल गुरुजींनी परवा सत्यनारायणचे प्रात्यक्षिक घेतले होते, त्याच्यामध्ये आम्ही इतके छान मंत्र आम्हाला जमले जसं काय आम्हाला वर्ष दोन वर्षाचा कॉन्फिडन्स असल्यासारखे. पण आम्ही हे मंत्र फक्त सात दिवसामध्ये सात दिवसामध्ये पाठांतर केले होते. त्याच्यामध्ये आम्ही इतके छान मंत्र बनले होते. अमोल त्यांचे सगळे मंत्र फक्त शक्य झालं अमोल गुरुजींमुळे. अमोल गुरुजींची शिकवण्याची पद्धत व त्यांच्या तालासुरामध्ये ते आमच्या डोक्यामध्ये बसले, कायमच्याच मंत्र आमच्या डोक्यात बसले होते ते. मी अमोल गुरुजींना अमोल गुरुजींनी शिबिरामध्ये राहायची खायची व्यवस्था इतकी छान केली होती व त्यांच्या टीमने आणि अमोल गुरुजींनी खूप आम्हाला सहकार्य केलं. एवढं बोलून माझे मनोगत संपवतो. जय श्रीराम.